आज ना आपण पावभाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी फ्लावर, वाटाणा, शिमला मिरची असे कट करून घेतलेले आहेत आणि एक मोठा बटाटा आहे तो पण बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत आपण कांदासुद्धा बारीक चॉप केलेला आहे. दोन कांदे घेतलेले आहेत आणि दोन टमाटरसुद्धा बारीक चॉप करून घेतलेले आहेत. भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. सर्व पूर्वतयारी करून ठेवली का नाही तर पावभाजी बनायला जास्त उशीर लागत नाही. तर आता आपण कुकरमध्ये पावभाजी बनवणार आहोत. तर कुकरमध्ये तेल टाकून घेऊ. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाले की आपण त्याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. दोन बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत. तेल छान गरम झाले, आता त्याच्यात टाकून घ्यायचं आणि छान ब्राऊन कलर होस तोपर्यंत आपण कांद्याला भाजून घेणार आहे. कांद्याचा कलर चेंज झाला कीच आपण दुसरे वस्तू टाकणार त्यात. तर कांदा छान भाजून घ्यायचा. जेवढा तुम्ही कांदा छान भाजाल तेवढी तुमची भाजी टेस्टी होणार. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. कांदा छान भाजून घ्यायचा, कारण काय होतं तुम्ही व्हिडिओ तर बघून जाता पण त्याच्यावर लाईक करायला विसरून जाता. त्याच्यात दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. तीसुद्धा छान भाजून घ्यायची. तर पूर्ण व्हिडिओ बघितला, कुठून बघता तीसुद्धा सांगायला विसरू नका, म्हणजे कळेल की कोण कोण बघतं, कुठून बघतं. तर छान असं आलं लसूण पण भाजून रेडी झालेलं आहे. तर कांदा पण बघू शकता, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. कांदासुद्धा छान भाजला गेला आहे. आता आपण दोन टमाटर बारीक चिरून ठेवले होते ते सुद्धा टाकून घेऊ. आता टमाटर आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. तर छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि टमाटर लवकर शिजावा म्हणून त्याच्यात थोडंसं मीठ टाकू. मिठामुळे काय होतं, टमाटर लवकर शिजला जातो. तर मीठ टाकून घेऊ. आता त्याला व्यवस्थित मिक्स करू आणि टमाटर छान भाजून घेऊ. तर टमाटर भाजायला दोन ते तीन मिनटं लागतील. तर छान टमाटर भाजून घ्यायचा. जेवढे तुम्ही मसाले छान भाजाल ना तेवढ्या भाज्या छान होतात. फक्त कांदा, टमाटर हे सर्व छान भाजून घ्यायचं, मग तुम्ही कुठलीही भाजी बनवा, एकदम टेस्टीच रेडी होणार.
तर छान असं पाणी सुटलेलं टमाटरला थोडंसं चमच्याने असं दाबून घेऊ. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. एक चमचा लाल तिखट आहे, पावभाजी मसाला आहे, हळद आहे, धना पावडर आहे, जिरा पावडर आहे. सर्व छान मिक्स करून घेऊ. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. मसाला भाजताना आपण गॅस कमी करायचा आणि मग नंतर मसाले भाजायचे, म्हणजे मसाले करपणार नाही. तर छान असे मसाले भाजून घ्यायचे आधी. दोन ते तीन मिनटं लागतात, जास्त नाही. आणि कुकरमध्ये पावभाजी खूपच टेस्टी आणि लवकर होते. आपण भाज्या शिजवून घ्यायच्या नाही आहेत, सर्व भाज्या आपण कच्च्याच वापरलेल्या आहेत, शिजवून वापरायच्या नाहीत. आणि खूप झटकीपट, जर आपल्या घरी पाहुणे येणार असतील म्हणा, दहा बारा लोकांचा स्वयंपाक करायचा असेल तर अशी भाजी रेडी केली ना आणि पाव आणले, खूप झटकीपट होतं. फक्त भाज्या चिरायसाठी थोडासा वेळ लागतो. आता बटाटा चिरलेला आहे तो सुद्धा टाकून घेऊ आणि त्यालासुद्धा दोन ते तीन मिनटं आपण मसाल्यासोबत भाजून घ्यायचं आहे. टिफिनसाठी सुद्धा आपण ही भाजी बनवू शकतो. आदल्या दिवशी सर्व बटा सर्व भाज्या कापून ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी झटकीपट आपली पावभाजीची भाजी बनवून रेडी होते कुकरमध्ये. न भाज्या शिजवायचं टेन्शन ना काय. बटाटा छान भाजून झाला आहे. आता ज्या भाज्या आपण धुवून ठेवल्या होत्या त्या त्याच्यात टाकून घेऊ. फ्लावर बघू शकता, जा जरासुद्धा बारीक कट केलेला नाही, शिमला मिरची पण जारी बारीक कट केलेली नाही आहे. असे मोठे मोठे तुकडे टाकले तरीही ते लवकर शिजतात. फक्त आपल्याला चार शिट्या करायच्या आहेत. तर सर्व भाज्या टाकून घेऊ. जर आपल्याला आवडत असेल तर आपण त्याच्यात गाजर, बीटसुद्धा टाकू शकतो, ते सुद्धा छान लागतं. आता सर्व भाज्या छान अशा मिक्स करून घेऊ. दोन मिनटं असंच मसाल्यासोबत भाज्या आपण परतून घेणार आहे. जर आपल्याला अशाच भाज्या ठेवायच्या असतील तर आपण अख्ख्या भाज्या जरी ठेवल्या तरी खूप छान लागते. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. आता छान मिक्स झालेले, भाजी छान अशी कोट झालेली आहे मसाल्यासोबत. वाटाणा आहे, फ्लावर आहे, असं दोन ते तीन मिनटं त्यांना भाजत राहिलं का नाही तर त्यांची अजून चव वाढते. कारण दोन ते तीन मिनटं आपण त्याला बट भाजी मसाल्यासोबत भाजतो का नाही तर अजून चव वाढते, म्हणून आपण त्याला दोन ते तीन मिनटं छान अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं आहे, फक्त आपल्या भाज्या शिजतील ना तेवढंच पाणी आत्ता टाकायचं आहे. आणि नंतर आपण कुकर उघडून जर आपल्याला पाणी अजून हवं असेल तेव्हा पाणी अजून टाकायचं. तर आता फक्त भाज्या बुडतील ना तेवढंच पाणी टाकलेलं आहे. आणि एवढं कमी पण पाणी नाही वापरायचं की भाज्या खाली करपतील. अशा छान अशा भाज्या बुडलेल्या आहेत.
आता त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीरीचा वापर थोडासा जास्तच करायचा. आणि छान अशी भाजीला उकळी आलेली आहे. तर छान अशी आपली पावभाजीची भाजी दहा ते पंधरा मिनटं लागतात फक्त आणि रेडी होते. खूपच टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. मग तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला पण विसरू नका की तुम्ही भाजी करून बघितली कशी झाली होती. तर छान अशी भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावायचं आहे आणि चार शिट्या करायच्या. चार ते पाच, आपल्याला किती भाजी ती पाहिजे. तर चार शिट्या करून घेऊ. कुकर थंड झाला आहे आता. आता एकदा उघडू. हळूच उघडायचं, थोडासा गरम आहे. तर छान अशी आपली भाजी रेडी झाली. तुम्ही म्हणाल आता भाजी तर सगळी अख्खी अख्खी दिसते, ती कशी काय पावभाजीची भाजी? तर थांबा थांबा, लगेच कळेल तुम्हाला. तर आपण पावभाजीचं मेशर असतो ना, त्याच्याने भाजी आता बारीक करून घ्यायची. भाज्या आपल्या ऑलरेडी सर्व शिजलेल्या आहेत, त्याला काय उशीर लागत नाही शिजायला. तर छान अशा बारीक करून घ्यायचे आहेत. तर रेडी झाली का नाही आपली पावभाजी? छान असे पाव आणायचे, छान थोडीशी ग्रेव्ही घ्यायची भाजीची, बटर टाकायचं आणि छान भाजून घ्यायची. तर छान मॅश करून घ्यायची. वाटाणे वाटाणे अख्खे दिसले तरी चालतील, बाकीच्या भाजी आपण बारीक करून घ्यायची. आणि कुकर थंड झाल्यावरच त्याच्यावरचं झाकण काढायचं, त्याच्या आधी काढायचं नाही. तर दोन तीन मिनटामध्ये आपण छान अशी भाजी बारीक करून घेऊ. तर बघू शकता किती छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. कमीत कमी पंधरा मिनटामध्ये आपली पावभाजीची भाजी रेडी झालेली आहे. तर बघू शकता कलरसुद्धा छान आलेला आहे. तर एकदा नक्की नक्की करून बघा. आणि त्याच्यावर थोडंसं बटर घाला, पाव भाजा आणि सर्व करा. तो रेडी टू ईट आपली पावभाजी रेडी झालेली. जास्त उशीर लागत नाही. विकतची पावभाजी आणा, ती खावा. ती विकतची पार्सल आपण आणण्याच्या टायमामध्येच आपली पावभाजी घरच्या घरी रेडी करू शकतो, खूपच कमी वेळात. लिंबू, कांदा, पाव सगळं रेडी आहे. या खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.